भव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि शिवपुराण कथेनिमित्त आपण पाहू शकतो तर भाविकांनी केलेली गर्दी. पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे आणि पार्किंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतो भाविक जमेल त्या गाडीने येत आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त असून भाविकांची गर्दी आपण पाहू शकतो. जमेल त्या गाडीने भाविक येत आहेत. जागोजाग पोलीस बंदोबस्त असून पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ट्रॅफिक होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जात आहे. श्री संत सद्गुरू ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पंचवीसाव्या पुण्य पुण्यतिथी निमित्त भव्य अखंड भव्य अखंड हरिनाम सप्ताह व शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जगविख्यात पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या निमित्त आपण पाहू शकतो तर भाविकांची गर्दी, खास करून अ, महिला महिला वर्ग या कथा ऐकण्यासाठी येत आहेत.
आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतात भाविकांची गर्दी, मोठी गर्दी या शिवपुराण कथेला होत आहे. जगविख्यात पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेचं आयोजन चाकरवाडीत करण्यात आलेलं आहे आणि यानिमित्त भाविक आपण पाहू शकतो आणि पोलिसांचा बंदोबस्त आपण पाहू शकतो. पोलीस ट्रॅफिक होऊ नये याची पूर्ण काळजी घेत आहेत आणि पार्किंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यामुळे ट्रॅफिक होणार नाही याची पूर्ण काळजी वाहतूक शाखेकडून घेण्यात आलेली आहे. आता आपण थोड्याच वेळात कथेच्या प्रांगणात जाणार आहोत, तिथून नंतर पुन्हा आणखीन लाईव्ह करणार आहोत आपण. आपण पाहू शकतो तर भाविक मोठ्या संख्येने शिवपुराण कथा ऐकण्यासाठी आलेले आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
पचास का पचास का एक, पचास का एक, पचास का एक, चौबीस बिस्कुट पचास का एक, पचास का एक, पचास का एक, चौबीस बिस्कुट, पचास का एक, चौबीस बिस्कुट, पचास का एक, पचास का एक, चौबीस बिस्कुट, पचास का एक, पचास का एक है।
लाखो भाविक आज चाकरवाडीत दाखल झालेले आहेत. कालपासूनच गर्दी आपल्याला चाकरवाडीत पाहायला मिळालेली आहे आणि आज गर्दीचा उच्चांक आज आपल्याला या चाकरवाडीत पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक आज शिवपुराण कथा ऐकण्यासाठी दाखल झालेले आहेत. दोन दिवसाआधीच भाविक चाकरवाडीत दाखल झालेले आहेत. आणखीनही भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. आपण पाहू शकतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक शिवपुराण कथा ऐकण्यासाठी चाकरवाडीत दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने महिला वर्ग शिवपुराण कथा ऐकण्यासाठी आज चाकरवाडीत दाखल झालेले आहेत. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
बीडहून आलो.
बीडून आलात का? <laughs>
चालू
आजपासून संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची पंचवीसावी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होत आहे आणि त्याच निमित्त शिवपुराण कथेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता आपण त्या कथेच्या पंडालकडे जाणार आहोत. आपण पाहू शकतो जागोजाग पोलीस बंदोबस्त आहे, त्यामुळे भाविकांची गैरसोय होणार नाही याची पूर्ण काळजी मंदिर समितीच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने देखील करण्यात येत आहे.
आणि एस टी महामंडळाने देखील अ, जादा बसेस सोडलेल्या आहेत. जवळपास साठ जादा बसेस चाकरवाडी कथेसाठी अ, जिल्ह्याच्या प्रत्येक बस स्थानकातून जादा बसेस सोडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे भाविकांची गैरसोय होणार नाही याची पूर्ण काळजी प्रशासनाकडून घेतलेली आहे. जवळपास आठ ते दहा दिवसापासून प्रशासन या पूर्ण गोष्टीकडे बारकाईने पाहत होतं आणि भाविकांची गैरसोय होणार नाही याची पूर्ण काळजी प्रशासनाने घेतलेली आहे आणि मंदिर समितीच्या वतीने देखील घेतलेली आहे. आपण पाहू शकतो तर भाविक चाकरवाडीत दाखल होत आहेत. लाखो भाविक चाकरवाडीत दाखल होत आहेत. काय सांगाल, कुठून आलात मावशी तुम्ही?
आम्ही आलो अंबड अं, तालुका, अंबड तालुका, हा टाके दोन गाव.
अंबडून आलात?
आणि काय नाही, असा सवळा आता माऊलीचा सवळा नाही, काहीच अंतर नाही आळंदीच्या माऊलीचा.
बर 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 किती दिवस आता इथं थांबणार?
ना आता सात दिवस राहणार. कालच आलो, हा काल आले, आजीला आणायला मागे गेलते फाट्यावर मी.
सात दिवस राहणार. बर बर.
तर ते जसं काय आळंदीतच गेलो आपण माऊलीचं दिंडीचं प्रस्थान करायला, इतकं समाधान आणि एवढी सुविधा म्हणजे ह्या पुराणासारखी कुठंच नाही.
हा हा बर बर.
एवढं शिवपुराण म्हणजे शिवपुराणच येते असं आहे. हा, अं, जय श्री शिवाय नमस्तुभ्यम.
हो, श्री शिवाय नमस्ते. आपण पाहू शकतो तर मोठ्या उत्साहात महिला या चाकरवाडीत दाखल झालेल्या आहेत. लाखो लाखोंच्या संख्येने खास करून महिला देखील या शिवपुराण कथेसाठी दाखल झालेल्या आहेत. पुरुषांपेक्षा महिला अग्रेसर या शिवपुराण कथेत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. Adarsh polkhol.
Adarsh polkhol.
आपण पाहू शकतो तर चाकरवाडीत लाखो भाविक कालपासूनच या चाकरवाडीत भाविक दाखल झालेले आहेत. आणखीनही लाखोच्या संख्येने भाविक येत आहेत. आपण पाहू शकतो पाहू शकतो लाखोच्या संख्येने भाविक चाकरवाडी दाखल होत आहेत. श्री क्षेत्र चाकरवाडी, माऊली महाराजाची चाकरवाडी, संत ज्ञानेश्वर माऊली यांची आज पुण्यतिथी आहे आणि या निमित्त शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित या कथेसाठी आहेत. आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागे जवळपास महिला या पूर्ण कथेसाठी महिला खास उत्सुक उत्सुक आहेत या कथेसाठी.
जगविख्यात पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांची शिवपुराण कथा होत आहे आणि त्याच अनुषंगाने लाखो भाविक आज चाकरवाडी दाखल झालेले आहेत. आपण कथेच्या ठिकाणी देखील जाणार आहोत आणि तिथून देखील या सर्व गोष्टीचा आढावा घेणार आहोत. आता आपण पाहू शकतो आपल्या पाठीमाग महिला, खास करून महिला या चाकरवाडीत मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. काय सांगाल मावशी, कुठून आलात?
माजलगाव.
माजलगाव.
हो.
आता किती, सात दिवस राहणार आहेत का?
हो.
बर बर. जवळपास आता सात दिवस या महिला आता या चाकरवाडीत राहणार आहेत आणि सेवा देखील करणार आहेत. आपण पाहू शकतो तर कशा प्रकारे महिला दाखल होत आहेत. काय सांगाल, कुठून आलात?
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
कुठून आलात? धाराशिवून आलात.
तसं तर पुण्याहून.
बर बर.
हा.
किती दिवस राहणार आहेत आता?
सात दिवस.
सात दिवस कथा होस तर?
हा. कथा होतो. हा.
बर बर.
पुण्याची बी मी केली, सांगलीची.
हा हा.
आता म्हणलं ही पण जवळच आहे आपल्या.
व्यवस्था कशी वाटती?
छान, एकदम ओके. महादेवाची कृपा आहे आपल्यावर, प्रदीप मिश्रा साहेबांची कृपा आहे.
हा हा. हा. आपण पाहू शकतो तर महिला किती उत्सुक आहेत आणि या चाकरवाडीत दाखल होत आहेत. काय सांगाल मावशी, कुठून आलात? वडगावून आलात होय. आपण पाहू शकतो लाखोच्या संख्येने आज चाकरवाडीत भाविक दाखल होत आहेत. काय सांगाल मावशी, कुठून आलात?
माजलगावून आलो.
माजलगावून आलात.
हो.
आता किती दिवस राहायचे?
सात दिवस.
सात दिवस कथा होस तर?
हो. हो.
बर बर. आपण पाहू शकतो तर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक दाखल होत आहेत. कुठून आलात तुम्ही?
आम्ही माजलगाव.
माजलगाव.
हो.
आता किती दिवस राहणार आहे?
आता प्रयत्न करणार सात दिवस राहण्याचा.
बर बर.
हो.
सुविधा कशी वाटते?
छान, एकच नंबर.
हा, नक्कीच भाविक आनंदित आहेत, सुविधा देखील चांगल्या आहेत असं त्यांच्याकडून बोललं जात आहे. आता आपण कथेच्या ठिकाणी जाणार आहोत, तिथून देखील या गोष्टीचा सगळा आढावा घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.